रुग्णाची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजने नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर तुमच्या चौकशी केली पंतप्रधानांनी मान्सून पूर्व पाऊस जोरात झाला मात्र मान्सून पूर्ण झाल्यापासून अद्याप पाऊस नाही खरीपाचे पेरणे असा परंतु काय वाटतं एकंदरी हवामान खात्याची जी माहिती आहे ती माहिती चांगली आहे जरी उशीर झाला तरी चिंता करायचं गरजे नाही असं त्यांचा निषेध आणि अलीकडचा अनुभव ते जे सांगतात त्याच्यात वास्तवचा खूप आहे हा एकूणच काल राष्ट्रवादीचं अधिवेशन पार पडलं त्यात प्रदेशाध्यक्ष नवीन निवड नेमण्याच्या चर्चा सुरू झाल्यात आणि काही नाव सुद्धा समोर आहेत कधी मिळेल त्यांनी स्वच्छ सचवले तुम्ही आज नोत्साहित करायचं बघूया बाकी कॉटनला आणि शेतकरी परवानगी मागतो एचडी पी टी कॉटन हे की त्याला सुप्रीम कोर्टाने बंदी घातलेली मी शेती मंत्री होतो त्यावेळेस हा निकाल धारा दुर्द झाला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो सुप्रीम कोर्टाने आमच्या विरुद्ध म्हणजे भारत सरकारच्या विरुद्ध निर्णय दिला तो निर्णय ते बदलायला तयार त्यामुळे आता मी आज चहा काल बनव अग कोणती नवीन काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा